शुक्रवारी दुपारी टीव्हीवर बातम्या झळकायला लागल्या, पुण्यात गोळीबाराची घटना, पुण्याच्या रस्त्यांवर पुन्हा मुळशी पॅटर्न आणि कारण होतं गुंड शरद मोहोळवर झालेला गोळीबार. त्याच्यावर गोळीबार झाला आणि काही वेळानं बातमी आली शरद मोहोळचा मृत्यू झाल्याची. कधी काळी सतत चर्चेत असणारं पुण्यातलं टोळी युद्ध मागच्या काही वर्षांपासून शांत असल्याचं सांगितलं जात होतं. मात्र शरद मोहोळच्या दिवसाढवळ्या झालेल्या खुनामुळे पुण्यातली शांतता भंग पावली. पण पुण्यात भर दुपारी नेमकं काय घडलं आणि शरद मोहोळ होता कोण, पाहूयात या व्हिडिओमधून. शुक्रवारी दुपारी साधारण दीड वाजण्याची वेळ. ठिकाण कोथरूडमधलं शरद मोहोळचं सुतारदरा परिसरातलं घर. सुतारदरा हा तसा कायम गजबजलेला आणि दाटीवाटीचा परिसर. इथून जवळच सरकारी हॉस्पिटल आहे, भाजी मंडई आहे, कायम गर्दी असणारे रस्ते आहेत. पण दुपारची वेळ तशी शांततेची होती. आपल्या घरातून दुपारच्या वेळेस शरद मोहोळ बाहेर पडला. त्याच्या लग्नाचा वाढदिवस असल्यानं तो पत्नीसोबत गणपतीला जाणार होता. पण दुपारी तो घराबाहेर पडला तेव्हा त्याच्यासोबत त्याचे काही साथीदारही होते. पण तो त्यांच्यापासून थोडा पुढे चालत आला आणि अचानक काही जण बाईकवरून तिथे पोहोचले. त्यांनी आपल्या जवळची पिस्तूल काढली, शरद मोहोळवर रोखली आणि त्याच्या दिशेनं चार गोळ्या झाडल्या. यातल्या तीन गोळ्या मोहोळला लागल्या अशी माहिती देण्यात आली. गोळ्यांच्या चार पुंगळ्या घटनास्थळी सापडल्या. गोळ्या झाडल्यानंतर हे हल्लेखोर ज्या दिशेनं आले त्याच दिशेला गाड्या घेऊन पळून गेले. जखमी झालेल्या शरद मोहोळला त्याच्या साथीदारांनी जवळच्याच खाजगी हॉस्पिटलमध्ये नेलं. त्यानंतर त्याला ससूनमध्येही नेण्यात आलं, पण त्याचा मृत्यू झाल्याचं घोषित करण्यात आलं. शरद मोहोळच्या हत्येची चर्चा होण्याचं कारण सापडतं त्याच्या इतिहासात. मोहोळ मूळचा मुळशी तालुक्यातला. मुळशीतल्या अनेक कुटुंबांपैकी त्याचंही कुटुंब कोथरूडला स्थायिक झालं. सुरुवातीला शरद मोहोळचं नाव गुन्हेगारी विश्वात अजिबात चर्चेत नव्हतं. पण ऑक्टोबर दोन हजार सहा मध्ये पुण्यातल्या टोळी युद्धातून संदीप मोहोळची हत्या झाली आणि पुणे हादरलं. शरद हा संदीप मोहोळचा साथीदार. बातम्यांमध्ये असलेल्या माहितीनुसार शरद हा संदीपचा अत्यंत जवळचा माणूस होता, कारण संदीप मोहोळच्या मृत्यूनंतर त्यानं टोळीची सगळी सूत्र आपल्या हातात घेतली. शरद मोहोळचं नाव पहिल्यांदा गाजलं ते किशोर मारणे खून प्रकरणात. पुण्यातल्या निलायम थिएटरमध्ये किशोर मारणे नटरंग पिक्चर बघायला गेला होता. तो पिक्चर बघून बाहेर आल्यावर प्लॅटिनम हॉटेलमध्ये चहा प्यायला थांबला आणि त्याचवेळी त्याच्यावर कोयत्यानं वार करण्यात आले, ज्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. किशोर मारणेची हत्या शरद मोहोळ आणि त्याच्या टोळीनं केल्याचे आरोप झाले. या गुन्ह्यात मोहोळला अटक झाली, खटलाही सुरू झाला, पण तो जामिनावर बाहेर आला. जामिनावर बाहेर आल्यानंतर शरद मोहोळचं नाव दासवेगावचे सरपंच शंकर धिंडले यांच्या अपहरणाच्या प्रकरणात चर्चेत आलं. लवासा भागातल्या धिंडले यांना बंदुकीचा धाक दाखवून त्यांच्याकडून सत्तेचाळीस लाख रुपये लुटल्याचा आणि त्यांचं अपहरण केल्याचा आरोप मोहोळवर करण्यात आला. या गुन्ह्यात त्याला अटकही झाली, पण तो जामिनावर बाहेर आला.
शरद मोहोळवर पुण्याच्या बऱ्याच पोलीस ठाण्यांमध्ये खंडणी, खून, खुनाचा प्रयत्न, मारहाण, अपहरण असे वेगवेगळे गुन्हे दाखल होते. यातल्या बऱ्याच प्रकरणांमध्ये तो दोषी आढळला होता, पण बऱ्याच प्रकरणांमध्ये त्याची पुराव्याअभावी निर्दोष सुटका करण्यात आली. शरद मोहोळच्या आयुष्यातली सगळ्यात गाजलेली घटना होती कतील सिद्दीकीचा खून. दोन हजार बारा साली धिंडले अपहरण प्रकरणात शरद मोहोळ पुण्याच्या येरवडा जेलमध्ये होता. त्याचवेळी पुण्याच्या दगडूशेठ हलवाई मंदिराजवळ झालेल्या बॉम्बस्फोटातला आरोपी आणि इंडियन मुजाहिदीनचा दहशतवादी मोहम्मद कातील सिद्दीकीलाही येरवडा जेलमध्ये आणण्यात आलं होतं. जून दोन हजार बारा मध्ये अंडा सेलमध्ये असलेल्या सिद्दीकीची आठ जूनला न्यायालयात सुनावणी होती, पण तो काही वेळासाठी सेलच्या बाहेर मोकळ्या जागेत आला आणि त्यानंतर बातमी आली सिद्दीकीच्या मृत्यूची. शरद मोहोळ आणि त्याच्या साथीदारानं पायजम्याच्या नाडीनं सिद्दीकीचा गळा आवळून त्याचा खून केला. साथीदारानं सिद्दीकीचे पाय धरले तर मोहोळनं त्याचा गळा आवळला. त्यानंतर खुनात वापरलेल्या नाड्या जाळून त्यांची राख टाकून दिली असा आरोप शरद मोहोळवर करण्यात आला. त्यावेळी पोलीस अधिकाऱ्यांनी असा अंदाज वर्तवला होता की सिद्दीकीनं मोहोळकडे रागानं बघितल्याचा राग मोहोळच्या डोक्यात होता, त्यातूनच त्यानं सिद्दीकीचा भर तुरुंगात काटा काढला. पुढे या प्रकरणात शरद मोहोळवर खटला सुरू झाला, पण दोन हजार एकोणीस मध्ये मोहोळ आणि त्याचा साथीदार दोघांची पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली. दहशतवाद्याचा खून केल्यामुळं त्याची इमेज हिंदू डॉन आणि देशभक्त डॉन अशी तयार झाली होती. पण यानंतर लगेचच शरद मोहोळला तुरुंगाबाहेर पडता आलं नाही, कारण दोन हजार दहा सालच्या किशोर मारणेच्या खून प्रकरणात मोहोळला दोन हजार सोळा मध्ये त्याच्या साथीदारांसह जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली होती. पण सिद्दीकीच्या खून प्रकरणात निर्दोष ठरल्यानंतर त्याने या शिक्षेविरोधात उच्च न्यायालयात अपील केलं आणि पुराव्याअभावी त्याची शिक्षा रद्द झाली. दोन हजार एकवीस मध्ये तो जामिनावर सुटला, पण मार्च दोन हजार एकवीस मध्ये शरद मोहोळ पुन्हा बातम्यांचा विषय बनला. पुण्यातल्या गुरुवार पेठेतल्या एका कार्यक्रमात त्याने शक्ती प्रदर्शन केलं. लॉकडाऊनच्या काळात झालेल्या या कार्यक्रमाची चर्चा झाली आणि पोलिसांनी मोहोळला दोन महिन्यांसाठी तडीपार केलं. त्यानंतर जुलै दोन हजार बावीस मध्येही त्याला पुणे पोलिसांनी सहा महिन्यांसाठी तडीपार केलं होतं. मागच्या काही महिन्यात मोहोळचं नाव सामाजिक कार्यकर्ता म्हणून पुढे येत होतं. त्याच्या पत्नी स्वाती मोहोळ यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याची चांगली चर्चा झाली होती. वेगवेगळ्या संघटना, स्वतःची सामाजिक संघटना यातून शरद मोहोळ राजकारणात प्रवेश करणार का अशा बातम्याही येत होत्या. दोन हजार बारा साली तो मुळशीतल्या मुठा या आपल्याच गावचा उपसरपंच झाला होता, तेही तुरुंगात असताना. साहजिकच तो पुन्हा राजकीय ताकद दाखवणार का अशी चर्चा होती. पण त्याआधीच शरद मोहोळचा त्याच्याच घराजवळ दिवसाढवळ्या खून झाला आणि पुन्हा एकदा चर्चेत आला पुण्याच्या रस्त्यांवर एकेकाळी भीतीचं सावट पसरवणारा मुळशी पॅटर्न.